ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षण सहकारी संस्था मर्यादित नाशिक यांच्या वतीनं गुणवंत शिक्षण पुरस्कार वितरित करण्यात आले. या पुरस्काराचं वितरण परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नाशिक येथे दिनांक 11 ऑगस्टला सकाळी 12 वाजेस या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. हा पुरस्कार नाशिक पदवीधर विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बागलाण तालुक्यातील उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार म्हणून सुशील दत्तात्रय पाटील यांना देण्यात आला. या प्रसंगी सुशील दत्तात्रय पाटील यांच्या परिवारातील आणि शाळेतील शिक्षक उपस्थित होते. आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते सुशील पाटील यांना हा पुरस्कार देऊन त्यांचे अभिनंदन आमदार तांबे यांनी केले. निफाड तालुक्यातील 1989 सालापासून शिक्षण क्षेत्रातील सेवेत काम करत आहेत. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे त्यांच्याकडून शिक्षण घेऊन उच्च स्तरावरचं काम करत आहेत. शिक्षणाचं कार्य हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असल्यामुळे सगळीकडून त्यांचं कौतुक केलं जाते. पाटील यांच्या शाळेमध्ये विविध सामाजिक उपक्रम घेतले जातात. सुशील दत्तात्रय पाटील यांना उत्कृष्ट गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन त्यांच्या कामाचा गौरव करण्यात आला. यावेळी सुशील पाटील यांनी संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानले.
मी आत्तापर्यंत दोडी, सिंदवड, चिंचखेड आणि मुखेड आणि आयरगाव या 4-5 गाव सर्व्हिस दिलेली आहे. तर अनुभव सर्व्हिसमध्ये बरेच चढ उतार आलेले आहेत, परंतु माझं जे शिक्षणदानाचं कार्य आहे ते मी अखंडपणे चालू ठेवलेलं आहे. अधिकारी अनेक असतील तर आपलं कौतुकच झालेलं आहे. आमच्या ज्या ज्या गावाला आम्ही जोडीने दोघं पती पत्नी, प्रत्येक गावात तुम्ही जर विचारलं की पाटील जोडी चिंचखेड, मुखेड, तर या गावात मी असं कार्य केले. माझे विद्यार्थी अनेक हॉटेल मॅनेजमेंट, एक विद्यार्थी इंग्लंडला आहे, अजून बाकी विद्यार्थी बरेचसे काही इंजिनियर झालेले, काही B.Pharm, M.Pharm वगैरे झालेले. पदवीधर प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल मी पतसंस्थेचे हार्दिक आभार मानतो.